सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होत 23 मध्ये सेमीला पात्र. चार गाड्या आणि चार गाड्यांचा हा लढत संग्राम. सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे तुफान आणि माणिक आहे, पलीकडे साई आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, त्याच्यामध्ये बादल आहे. अतिशय सुंदर लढत झाली. अलीकडे होते दिलीप ड्रायव्हर, पलीकडे होते प्रकाश ड्रायव्हर. दोघांच्या सुंदर
2ला सातारा, 3ला भांडेवाडी, 4ला विंग कराड, 5ला रुई, 6ला शिरंबे, 7ला नातेपुते, 8ला महादेवनगर आणि 9ला अपसिंगे मिलिटरी छत्रपती संभाजीनगर. हा या मैदानातला गाडी क्रमांक 24 सुटतोय. हिंद केसरी कोरेगावकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालवली. 24 पळतोय, कोण होतोय 24वा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोणाच्या नशिबी मान आहे? अतिशय सुंदर. आणि पलीकडं शेंद्र्याचा प्रणव. वळा 25, 25 मध्ये 1ला उंबरगाव धडसवाडी, 2ला गुरसाळे, 3ला कासारसाई मुळशी, 4ला वडूत, 5ला सासवड पुणे, 6ला चिंचनेर, 7ला एकसळ कोरेगाव, 8ला आवारवाडी. सुंदर
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला प्रकाश सुरेश हरे आणि बबन शेठ लामासुनेकरांचा बाजा आणि डावीला पळाला जीवन ड्रायव्हर निनामकरांचा.
गाड्या सुटल्या.
या ठिकाणी सुंदर गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 25 पळतो आणि 25 मध्ये लढत चालू आहे.
कसा धुरळा उडतोय 25 मध्ये, साधा सुद्धा धुरळा नाही, हा हिंद केसरीचा धुरळा आहे. अतिशय असाच्या बाजूने येणारे आपण स्टेजच्या बॅरिकेडच्या बाहेरून यायचंय. सुटला गाडी क्रमांक 26 सुटला. 26 मध्ये एक बाद, एकामुळे दुसऱ्याचं मात्र कोणाच्या अंगी शिस्त आहे, कोण पळतोय शिस्तीनं. सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. आणि पलीकडं छोट्या मामाचं निर्विवाद वर्चस्व.
वांगीकर.
गाडी क्रमांक 26 पळला, 27 वळवा. 27 मध्ये 1ला सातारा रोड पळशी, 2ला वडवाडी भोर, 3ला रहिमतपूर, 4ला सस्तेवाडी फलटण. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 27 पळतोय.
ही या ठिकाणी सोनू सेठ भोपतराव कडाव कर्जत सिकंदरची सुंदर अशी गाडी पळवली छोट्यानं, त्याबद्दल छोट्या ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन
ठिकाणी आणि कोरेगाव या लक्षा बैलाचे मालक यांच्याकडनं किशोर ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
शुभम भैया
अक्षय सतीश काका बर्गे कोरेगाव यांच्याकडनं सुद्धा या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस यांच्याकडनं घ्यायचं आहे.
अहो गाड्या पोहोचल्या इकडं. लढत चालू आहे. गड क्रमांक या मैदानाचा 28 पळतो आहे आणि 28 मध्ये सुंदर अशी लढत सुटला आणि 29चा रण संग्राम चालू झाला. एक बाद झाला, दोन बाद झाले आणि 14 जणात लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? रान कसाच आहे आणि कसाच्या रानामध्ये कस हा सर्वांचाच पाना लागलाय. हिंद केसरी किताब आहे आणि हिंद केसरी सहजासहजी होत नाही, त्याला नशिबाची पण साथ पाहिजे. मागील वर्षी पाहिला पण स्वराज आणि लाडू, यावर्षी नवीन चेहरा मिळणार. 31 सुटला आणि 31 मध्ये 4 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये लढत लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला, कॅमेरामध्ये कैद झाला. व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन पंच निकाल देत आहेत. तत्पूर्वी 32 लावून घ्या. सुटला गड क्रमांक 34 सुटला आणि 34चा रण संग्राम चालू झाला. लहान बाळाला ऐकायला ते का राखीव तासातल्या ये मागवाला. 4 गाड्या पाहतायत आणि 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमी साडी पात्र? पड्याल चिक्या आणि घोटकरांचा सर्जा.
अतिशय सुंदर अतिशय ड्रायव्हिंग. अय मागच्या गाड्या बघा हो.
या गाडी यांच्याकडून शुभम ड्रायव्हरला 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
वळला 35 35 मध्ये एकला रेठरे कराड, दोनला रिसवाड, 3ला मान्याची वाडी सातारा, 4ला कोरोली.
दादा गट क्रमांक 36 सुटला आणि 36 मध्ये 3 गाड्या पाहत आहेत. एक बाद झाला आणि दोघात लढत चालू झाली. कोण होतोय 36वा बैलगाडी मालक सेमीला पात्र. सुंदर अशी गाडी पळते अड्याल सम्राट आणि पाखऱ्या पळतोय आणि पलीकडं सुंदर अशी लढत देतोय. कारण बेलदारवाडीकर आहेत का? बेलदारवाडीकर आहेत पलीकडं.
लवकर म्हणतात.
या ठिकाणी आई जरीमरी प्रसन्न नायरा त्रिंब गायकवाड, हेमंत पाटील, गणेश गायकवाड, तिसगाव तिसकर फॅमिली.